तर मंडळी, फायनली आपली ही नथ तयार झालेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता किती सुंदर अशी ही नथ झालेली आहे आणि खूप सुंदर दिसते. मी तुम्हाला घालूनसुद्धा दाखवते. बोलता बोलता आपली ही नथ तयारसुद्धा झालेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता किती छान दिसते ही नथ. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. काल वसुबारस झाली, पण थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे काल मी काही व्हिडिओ केलाच नाही, त्याच्यामुळे कालचा व्हिडिओ काही आलाच नाही. तर आज आहे धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळी चालू झाली आहे, पण दिवाळी फराळाचे तुम्हाला काहीच व्हिडिओज पाहता नाही आले, कारण यंदापासून दिवाळीचं स्टॉप केलेलं आहे, म्हणजे फराळ बनवण्याचं स्टॉप केलेलं आहे. आणि तसेही यावर्षी आपल्याला घरातही दिवाळी बनवायची नाही आहे, त्याच्यामुळे आपण घरातही फराळाचं काहीच बनवलेलं नाही आहे. आणि त्यात आत्ता अचानकच म्हणजे तब्येत जाम झाल्यामुळे म्हणजे नाहीच, आणि माझी बरीचशी कामं राहिलेली आहेत. तर आता बघूयात कसं काय होतं आहे, जसं जसं होईल तसं मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करते. तर चला, आता आजची छान अशी सकाळ झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओलासुद्धा सुरुवात झालेली आहे. तर म्हणजे जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. अहो गेले आहे ड्युटीवर जेवण करून आणि मी आता जेवायला बसलेली आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते मी आज काय भाजी बनवलेली आहे ते. तर आज मी इथे छान अशी मोडाची मटकी जी आहे तर त्याची उसळ बनवलेली आहे आणि चपाती. आणि चला आता मी जेवण करते. तर या मंडळी सर्वांनी जेवण करायला. तर मंडळी, जेवण झालेलं आहे आणि मी आता इथे नथ बनवायला घेतलेली आहे. माझी एक छोटी नथ झालेली आहे बनवून, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, ही छान अशी नथ माझी तयार झालेली आहे आणि छोटीशीच आहे, किती सुंदर दिसते बघा. आणि आता ही एक झालेली आहे आणि ही दुसरी मी आता इथे बनवते आहे. ही अशा पद्धतीने बनवते आणि खूप सुंदर दिसणार आहे ही पण पूर्ण झाल्यानंतर. आता माझं इथे काम चालू आहे, तर मला मदतीला खूप मोठा माणूस आहे, ते तुम्हाला दिसतंयच आहे. तर हे बघा, हे आहे माझं मदतीचं मोठं माणूस. हे मला खूप मदत करतं बरं का. ह्याची मदत मला खूप म्हणजे खूप महत्त्वाची असते आणि ह्याची मदत अशी असते, <laughs> मदत कमी आणि काम वाढवणं जास्त असतं. तर आता बघा चालू आहे, बसलं आहे. हे बघा, काही गरज आहे का, कशाला हात लावावा, काही गरज आहे का, शांत बसावं ना, तसं नाही. माईचं काम वाढवायचं कसं, तर हे असं. तुम्ही म्हणजे म्हणत असाल की नुसत्या नथ बनवून टाकते, पण बनवतानाचा व्हिडिओ <coughs> एकदा पण नाही घेते, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत गप्पा मारत मारत म्हटलं छान अशा या नथ बनवाव्यात. आणि माझं कामामध्ये एकदम परफेक्शन असतं बरं का, मला जरासुद्धा म्हणजे वेंधळ चालत नाही, त्याच्यामुळे मग मी अगदी व्यवस्थितच करण्याचा प्रयत्न करते. ही बघा, आता ही जी नथ आहे ना, तर हा पूर्ण राऊंड आपल्याला घ्यायचा आहे आणि हा पूर्ण राऊंड येणार आहे.
स्नोवी इथपर्यंत हा पूर्ण राऊंड येणार आहे. आणि हा कंप्लीट झाल्यानंतर मग पुढे आपल्याला खाली जी पुढची डिझाईन आहे तर ती स्टार्ट करायची आहे. तर आता मी ही चालूच आहे माझी. त्यात ह्या स्नोवीचा नुसता दंगा. याच्यामध्ये हा एडी स्टोन मी यूज करते. हा जो एडी स्टोन जो आहे ना, बघा तुम्हाला दिसतोय का किती छोटा आहे. हे बघा, हा एडी स्टोन आहे, हा छोटा आहे, ह्याच्यापेक्षा मोठासुद्धा असतो, तो सुद्धा आहे माझ्याकडे. तर या एडी स्टोनचं पूर्ण आपण यूज करतो. ही नथ खूप महाग जाते आणि खरं तर ही नथ जी आहे ना तर एका ब्राईडची ऑर्डर आहे आणि तिला ती नथ म्हणजे तिच्या लग्नाच्या टायमिंगला तिला घालायला हवी आहे म्हणून ती बनवून घेते. बाकीच्या ज्या नथ आहेत म्हणजे बाकीचं जे आहे तर ते तिने म्हणजे अशा घेतलेल्या आहेत रेडीमेड, पण ही नथ जी आहे तिला स्पेशली अशी डिझाईन करून हवी आहे आणि तिने मला फोटो पाठवलेला आणि त्या पद्धतीने तिला करून पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे तुला करून देते. आणि तिला हवी ही तीन नोव्हेंबरच्या लग्नासाठी, तीन नोव्हेंबरला लग्न आहे आणि त्या नथीची आपल्याला ही ऑर्डर आहे. तर आपल्याला ही नथ होऊन जाते. आता तब्येतही व्यवस्थित झाली त्याच्यामुळे काय हरकत नाही आहे. फक्त आता जे बेबी शॉवरचं जे आहेत दोन आहेत ऑर्डर त्या, तर ते कंप्लीट करायचं आहे महत्त्वाचं मला. त्याचं <coughs> साहित्य आणायला जायचं. अजून तब्येत थोडीशी नरम गरमच आहे पण आहे ठीक. त्याच्यामुळे म्हटलं चला कामाला तर सुरुवात केलीच पाहिजे, कारण काम जर राहत राहत गेलं तर खूपच लेट होईल. ॲक्च्युली मी ही नथ पहिली अशासाठी घेतली की ही नथ आपली मुंबईला जाणार आहे आणि म्हणजे तिकडे लग्न आहे आणि त्यांचे पाहुणे आत्ता आलेले आहेत, तर त्यांना त्यांच्याजवळ दिली म्हणजे कसं आपल्याला कुरिअरचा काही म्हणजे प्रॉब्लेम राहायचा नाही, म्हणून म्हटलं चला पहिली ही नथ बनवून घेते. जर त्यांना अजून काही वाटलं तर दुसरी ऑर्डर देऊ शकतील आणि मग दुसरी ऑर्डर आली तर तीही आपण म्हणजे पटकन कंप्लीट करू शकतो. म्हणून मग मी ही नथ पहिल्यांदा बनवायला घेतलेली आहे. आता ताप वगैरे कमी झालेला आहे आणि खोकला आहे साधारण. माहीत नाही कसं अचानकच, खरं तर हे व्हायरल इन्फेक्शनच झालं. आता मग आशूसुद्धा जाम झालेली आहे. आशूलासुद्धा म्हणजे कणकणी आली आणि खोकला येतो, तर तीसुद्धा जा जाम झालेली आहे. तर बघा या पद्धतीने आता हे माझं एवढं बनवून झालेलं आहे आणि किती सुंदर दिसतंय बघा. आता इथे अजून एक हे केला की ओके, मग हा राऊंड पूर्ण झाला. तर चला पटकन तुमच्यासोबत बोलत बोलत तेही पूर्ण करून घेते.
तर बघा, इथे आता हे आपलं पूर्ण झालेलं आहे, आपला राऊंड पूर्ण झालेला आहे वरच्या बेसचा. आणि आता आपण एकच मिनिट, हे लास्ट, हे गुंफणं म्हणजे खूपच जिकरीचं काम आहे आणि ते व्यवस्थित पण केलं पाहिजे, ते जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा, इथे आपला आता हा राऊंड कंप्लीट झालेला आहे. दिसतंय? आता आपल्याला खालची डिझाईन जी आहे ना, आता ती बनवून घ्यायची आहे. तर चला सुरुवात करते लगेच. तर मंडळी, फायनली आपली ही नथ तयार झालेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता किती सुंदर अशी ही नथ झालेली आहे आणि खूप सुंदर दिसते. मी तुम्हाला घालून सुद्धा दाखवते. बोलता बोलता आपली ही नथ तयारसुद्धा झालेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता किती छान दिसते ही नथ. आणि ही नथ कशी वाटते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. खास म्हणजे राणी कलरचा शालू आहे, तर राणी कलरच्या साडीवर मॅच होईल, शालूवर मॅच होईल अशी त्यांनी मला बनवायला सांगितलेली आणि सेम फोटो दिलेला आणि सेम त्याच पद्धतीत मी बनवून दिलेली आहे. तुम्ही ते बघू शकता किती छान अशी झालेली आहे तयार. आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा की ही नथ कशी झालेली आहे ते. तर चला, आता दोन नथ तर झालेल्या आहेत आणि आता तिसरी नथ बनवायला घेतली आहे. एकच मिनिट आहे, चमकीमध्ये अडकून बसली. तर बघा, ही आपली नथ आता ही फायनल झालेली आहे. या दोन नथ आपल्या तयार झालेल्या आहेत. आता तिसरी नथ मी बनवायला घेते. तर चला सुरुवात करते. आणि मंडळी, फायनली माझी जी ही तिसरी नथ आहे ना, तर तीसुद्धा तयार झालेली आहे आणि किती छान दिसते मी तुम्हाला दाखवते. एकच मिनिट, एक तर ते ट्रायपॉडचा प्रॉब्लेम म्हणून हे असं. तर ही बघा, छान अशी ही नथ तयार झालेली आहे आणि किती सुंदर दिसते. मोत्याची ही नथ आधीची बनवली ती गोल्डमध्ये बनवली आणि ही जी आहे ती अशी मोत्याची बनवली. साधी सिंपल आहे आणि अतिशय सुंदर अशी आहे. तर बघा, ही नथ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि अशा पद्धतीने आपल्या या ज्या तीन नथ आहेत तर या रेडी झालेल्या आहेत. आणि आता बास करते. आता वाजले आहेत पावणे पाच. आता चहाचा टायमिंग झाला आहे. थोडासा चहा घेते आणि नंतर मग बघूयात, जर बनवलं तर बनवलं, नाही तर मग राहील. <laughs> स्नोवी, चला, मस्त अशी संध्याकाळ झालेली आहे. आशू म्हणते सगळ्यांच्या दारात दिवे लागलेले आहेत, आपल्या दारात दिवा पण नाही आहे. आणि छान वाटते आता जरा कुठे कुठे आकाशकंदील लागले, दिवे लागलेत, त्याच्यामुळे असं छान वाटतंय बघायला, रांगोळ्या वगैरे. आणि इकडे आमच्या आशुताई पण जाम झालेल्या आहेत. माझं तिला व्हायरल इन्फेक्शन झालं.
पेंट
<laughs>
असे पॅन्ट
आणि हे गावगुंड
खरंच केला का?
बिंदास सगळीकडे फिरत असतात. काहीतरी सापडलं वाटतं, काहीतरी खातंय बघा, छान वाटतंय असं. अजून काय काय लोकांनी लावले पण नाही आहेत, साधं आकाश कंदील पण लावलेलं नाही आहे. आणि काय कायांनी नुसतीच लाइटिंग केले, दिवे मात्र लावलेत. आपलं जास्त तर पूर्ण मस्त अशी लाइटिंग, आकाश कंदील, पूर्ण दिवे आणि छानशी रांगोळी, असं पूर्ण सजलेलं असतं. <laughs> असं चालतं तेवढं. स्नोवी, स्नोवीला काहीतरी सापडलंय, ते खात बसले. काय स्नोवा? त्या दिवशी ते इथे पाल बसलेली तर आता पण आहे, पण त्याचं लक्ष नाहीये. हे बघ काय स्नोवी, थांब थांबा मी तुम्हाला दाखव. इथं बघा, इथं बसलेली आहे, हे बघा इथे बसलेली आहे, पण त्याला अजून दिसलेलं नाही, त्याच्यामुळे ते खेळायचंच ना. आता ते दिसलं की ओरडायला सुरुवात करणार. <laughs> त्याला आता ते छोटे ते नाही का घोडा असतो तो, ते उडतं ते शेपटीवाला, त्याला इकडे घोडा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात माहीत नाही. तर त्याच्यासोबत खेळतात. हे बाहेर पडलेत बघा, इथे लाईटीच्या ह्याने येतात, त्याच्यासोबत त्याचं खेळायचं चाललंय. मुंग्या चावतील, चल ये घरात. चला तर मंडळी, जेवण झालेलं आहे आणि आता संध्याकाळचं कामही सगळं आवरलेलं आहे. आता वेळ झाली आहे आरामाची. अहो आणि चैतन्य गेले आहेत भुईंजला. भुईंजला आज क्रिकेट आहे, क्रिकेटचे सामने होणार आहेत, तर त्यासाठी गेलेले आहेत तिकडे दोघेही. आणि आम्ही आता आमचं काम आवरलेलं आहे. आशू पण थोडीशी जाम झालेली आहे, तुम्ही मगाशी बघितलेलंच आहे, त्यामुळे मग ती तर झोपलेलीच आहे. आता मीही आराम करते, कारण मलाही अजून थोडंसं म्हणजे भर आहेच. तर आता मग <coughs> सॉरी, असा हा खोकला अधूनमधून येत राहतो. तर म्हटलं आता चला आराम करावा. जेवण झालेलं आहे आणि आता आरामच करायला आलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. थोडासा आवाज चेंज आहे कारण अजून थोडंसं क्लिअर नाही झालेलं आहे आणि त्यात म्हणजे आतून थोडंसं थोडीशी कणकणी आहेच, त्यामुळे पण त्यातूनही मी सावरलं स्वतःला.
मी जास्त म्हणजे हे करत नाही, अंगाला लावून घेत नाही <laughs> असं, त्याच्यामुळे म्हणजे एवढं काही हे होत नाही. असं परवा खूप झालेलं, त्याच्यामुळे थोडंसं मला काही सुचतच नव्हतं बोलायचं, पण आता व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे मग चला इथेच थांबायची वेळ झालेली आहे. तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.